शिर्डीत साईबाबांना प्रभू रामचंद्र स्वरूप मानत नतमस्तक होताना भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते. साई मंदिरात साजरा होणाऱ्या तीन दिवसाच्या रामनवमी उत्सवाचा आज मुख्य दिवस आहे. आज दुपारी बारा वाजता साई समाधी मंदिरासमोर चांदीच्या पाळण्यातून रामलल्लाचा जन्म सोहळा पार पडेल आणि त्यानंतर साईंची मध्यान्ह आरती होईल. आज साईंचं मंदिर हे आकर्षक फुलांनी सजवण्यात आलंय. या उत्सवाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
शिर्डीला साईबाबांच्या हयातीमध्ये एकशे चौदा वर्षापूर्वी सुरू झालेल्या रामनवमी उत्सवाचा आज मुख्य दिवस आहे. साईबाबांच्या काकड आरतीनंतर मंगलमय उत्सवाची या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे. शिर्डीच्या साईबाबांनी आपल्या हयातीमध्ये भगवान श्रीकृष्ण असेल, प्रभू रामचंद्र स्वरूप असेल तर भाविकांना दर्शन दिलेलं आहे. त्यामुळं शिर्डीला साईबाबांच्या दरबारामध्ये रामनवमीला मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. आत्ता जर बघितलं तर साईबाबांची फोटो पोथी आणि वीणा जी आहे याची सवाद्य मिरवणूक जी आहे साईबाबांच्या समाधी मंदिरात पोहोचलेली आहे. साईबाबांच्या मंदिराला दुबईमधील भाविकाच्या माध्यमातून आकर्षक रोषणाई असेल तसेच फुलांची सजावट जी आहे ती करण्यात आलेली आहे. आज दिवसभर साईबाबांच्या म्हणजे तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवामध्ये साईबाबांच्या प्रसादालयात तिन्ही दिवस मिष्टान्न भोजन जे आहे ते ठेवण्यात येणार आहे. तीन लाख भाविक शिर्डीमध्ये दाखल होतील असा अंदाज साईबाबा संस्थानने वर्तवला होता. पायी पालख्या जर म्हणाल तर दोनशेहून अधिक पालख्या ज्या आहेत त्या रात्रभर पालख्यांचा ओघ शिर्डीमध्ये होता. साईबाबा संस्थान असेल, शिर्डी ग्रामस्थ असेल यांच्या माध्यमातून या पालख्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता सध्या आपण पाहू शकतो की साईबाबांची जी सवारी आहे, मिरवणूक आहे जी साईबाबांच्या मंदिरामध्ये पोहोचलेली आहे आणि या ठिकाणी जे भाविक आहेत ते या ठिकाणी साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी आतुर झाल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत जर बघितलं तर शिर्डीमध्ये नेहमीच भाविकांची मोठ्या प्रमाणात मांदियाळी दिसून येते. साईबाबांच्या हयातीमध्ये हा सुरू उत्सव सुरू झाल्यानं याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची असेल, भोजनाची असेल अशी व्यवस्था जी आहे ती साईबाबा संस्थांच्या वतीनं केल्या करण्यात आली आहे. कडक उन्हाचा तडाखा असल्यामुळं मंडप व्यवस्था असेल, गालीची असेल असंही या ठिकाणी टाकण्यात आले. एकंदरीत जर म्हटलं तर शिर्डीला येणारा जो भाविक आहे त्याचं निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था आणि साईबाबांचं दर्शन हे अतिशय उत्तम पद्धतीने होण्यासाठी संस्थान आणि ग्रामस्थ प्रयत्न करताना दिसून येत आहे. आज काकड आरतीनंतर अतिशय मंगलमय वातावरणात साईबाबांच्या रामनवमी उत्सवाच्या मुख्य दिवसाची सुरुवात झाली. आज साईबाबांचं मंदिर जे आहे ते भाविकांसाठी रात्रभर खुलं राहणार आहे. एकंदरीत जर म्हटलं तर प्रभू रामचंद्र स्वरूप मारून शिर्डीला साईबाबांच्या चरणी नतमस्तक होताना भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते. Sunil Davange, N D T V Marathi, Shirdi, Ahilyanagar.